पुणे हे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. पुण्यामध्ये शिक्षण घेण्यासाठी तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात येत असतात. मात्र पुणे आता महिलांसाठी सुरक्षित राहिले का, हा प्रश्न विचारला जातोय. हा प्रश्न विचारण्यामागचं कारण म्हणजे बुधवारी पुण्यामध्ये घडलेली धक्कादायक घटना. स्वारगेट बस स्थानकामध्ये एस टी बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना समोर आली. पीडित तरुणी स्वारगेट बस स्थानकात बससाठी थांबली होती. त्यावेळी आरोपी तिथे आला. गोड बोलून त्याने या तरुणीशी ओळख करून घेतली. कुठे जाता म्हणून त्याने मुलीला विचारलं. मुलीने तिला फलटणला जायचं असल्याचं सांगितलं. त्यावर आरोपीने सातारची बस इथे लागत नाही, मी तुम्हाला दाखवतो असं म्हणत दुसऱ्या बसच्या ठिकाणी या तरुणीला नेलं. त्यानंतर ती मुलगी आरोपीसोबत बसच्या दिशेने जाताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं. मुलगी बसजवळ गेल्यानंतर त्याला म्हणाली की बसमध्ये अंधार आहे. त्यावर आरोपीने तिला सांगितलं की ही रात्रीची लेट बस आहे, सगळे लोक झोपले आहेत, हवं तर तू वर चढून टॉर्च मारून बघ. ती मुलगी बसच्या आतमध्ये जाताच त्याने मागून दरवाजा बंद करून घेतला आणि दुष्कृत्य केलं अशी माहिती पोलिसांनी दिली. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. बलात्काराचा आरोप असलेला दत्तात्रय गाडे हा आरोपी फरार आहे. पोलिसांनी त्याच्या भावाकडे त्याची चौकशी सुरू केली आहे. दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर पुण्यातील शिरूर पोलीस स्थानकात याआधी चोरी आणि चेन स्नॅचिंग यासारख्या गुन्ह्यांची नोंद झाली आहे. दरम्यान या सगळ्या घटनेनंतर स्वारगेटचे आगार प्रमुख काय करत होते, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नव्हते का, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेत.